नमस्कार, मी Ashvin Mahajan, तुम्ही लोकमत पाहताय. maharashtrachi batami या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao सर आणि आपला आजचा विषय आहे बीडच्या जेलमध्ये कोणी कोणाला मारलं, बीडच्या जेलमध्ये नेमकं काय घडलं यावर आपण आज चर्चा करणार आहोत. खरं तर बीडच्या जेलमधून एक बातमी बाहेर आली. ती बातमी अशी होती की walmik karad आणि सुदर्शन घुले या दोघांना जी काही mahadev gite, बबन गीते गँगचे मेंबर जे तुरुंगात आहेत, बापू आंधळे सरपंचाची जी हत्या झाली होती त्या प्रकरणात त्यांनी मारहाण केली. सोबतच आठवले गँग, बीड शहरातली जी आठवले गँगमध्ये मकोका लागला त्यांच्यावर आणि ते काही आत गेले होते, त्यांनीही मारहाण केली. सुदर्शन घुलेला मारलं गेलं आणि वाल्मिक कराडला शिव्या दिल्या, चापटा मारल्या, अशा काही बातम्या बाहेर आल्या. त्यानंतर सुरेश धस यांनी सुद्धा अशी माहिती दिली की मलाही माहिती मिळते की तिथे थोडेफार वादविवाद झाले आणि चापटा वगैरे मारण्याचा प्रकार झाला. त्यानंतर काही तिथले तुरुंगातील पोलीस अधिकारी तिथे गेले, त्यांनी मध्यस्थी केली आणि तो वाद सोडवला. त्यानंतर तुरुंग अधिकारी किंवा पोलीस प्रशासन जे आहे ते समोर आलं आणि त्यांनी सांगितलं की असं काही घडलंच नाही, भलतेच दोन आरोपी जे आहेत त्यातले त्यांच्या फोनवरून, म्हणजे फोन कुटुंबियांना किंवा वकिलांना जो केला जातो त्यावरून प्राधान्यक्रम कोणाला द्यावा, कोणाला आधी बोलू द्यावा यावरून तो वाद झाला असं बोललं गेलं, असं पोलीस प्रशासनाने सांगितलं. पण यानंतर अनेक थिअरी समोर आल्या. पहिली थिअरी समोर यानंतर आली की mahadev gite आणि जे काही आरोपी आहेत चार, ज्यांनी कदाचित मारहाण केली असं बोललं जात आहे, त्यांना हर्सुलला हलवण्यात आलं. बीड तुरुंगातून संभाजीनगरच्या हर्सुल तुरुंगात त्यांना हलवण्यात आलं. त्यानंतर असं समोर आलं, mahadev gite जेव्हा गाडीमध्ये चढत होते, पोलीस व्हॅनमध्ये चढत होते, तेव्हा ते स्वतः म्हणाले की उलट वाल्मिक कराडनेच आम्हाला मारलं आणि आम्हालाच आता इथून बाहेर काढण्यात येते आणि दुसरीकडे शिफ्ट करण्यात आलंय. त्यानंतर थिअरी अशी समोर आली की वाल्मिक कराडच कुठेतरी आपल्या जे फेवरमध्ये नाहीयेत तिथे जे पोलीस प्रशासन त्यांना मदत करतंय असा आरोप होतोय, वाल्मिक कराडला व्ही I P treatment दिली जाते असा आरोप होतोय, त्याला जे विरोध करतायत त्यांना एक एक करून बाहेर काढलं जात आहे. काही दिवसांपूर्वीच जे खिंडकर म्हणून जे देशमुखांचंच नातेवाईक ते सुद्धा त्या तुरुंगात होते, त्यांनाही तिथून हलवण्यात आलं. त्यानंतर आज रायवल गँग जी आहे कराडची, गीते गँग परळीचीच आहे, त्यांचा जुना इतिहास आहे, बबन गीते विरुद्ध walmik karad असा तो संघर्ष आहे. एकेकाळी दोघेही धनंजय मुंडेंसोबत होते, पण नंतर बबन गीते शरद पवारांकडे गेले आणि धनंजय मुंडेंच्या विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी सुद्धा त्यांनी केली होती. पण मधल्या काळात सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणामुळे बबन गीते फरार आहेत. यातही वेगळी गोष्ट असं आहे की बबन गीतेंना अडकवलं गेलंय वाल्मिक कराडने, अशा देखील थिअरी सांगितल्या जात आहेत. त्यामुळे कराड विरुद्ध गीते असा संघर्ष परळीतून सुरू झाला आणि तो आज बीडमध्ये पाहायला मिळतोय. पण हा संघर्ष खरंच झाला की नाही? वाल्मिक कराड सारखा माणूस जो इतके वर्ष आपण पाहिले की बीड प्रशासन असेल, पोलीस असतील, या सगळ्यांपर्यंत पोहोचलेला आहे, त्याला सहजासहजी बीडच्या कारागृहात मारलं जाऊ शकतं का, चापटा मारल्या जाऊ शकतात का की नाही? यामागे काही षडयंत्र आहे आणि बीड प्रशासन किंवा जे काही जी जी काही टीका केली जाते पोलीस प्रशासनावर ती आता पुन्हा नव्याने समोर येते का? सर, बीडच्या जिल्हा कारागृहात आज मारहाण झाल्याची चर्चा आली. ही मारहाण खरंच झाली का की नाही, हा बनाव होता, काही प्लॅनिंग या मागे होतं? सुरेश धसांनी एक आरोप केलेत, दमानिया यांनी आरोप केले, जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलं आणि त्यांनी एक वेगळीच थिअरी सांगितली. बीडमध्ये नेमकं कोणी कोणाला मारलं आणि बीडमध्ये हे जे काही सुरू आहे ते थांबताना का दिसत नाहीये?
हे बघ, आज तीन महिने होतील की walmik karad हा शरण आला. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला तो पुण्यात शरण आला होता. त्यानंतर त्याला अटकेत आणलं ते खंडणीच्या गुन्ह्यात. पुढे तपास अधिकाऱ्यांना असं जाणवलं तपासादरम्यान की walmik karad हा खुनात आहे, कारण खंडणीच्याच गुन्ह्यातून खून झालेला आहे आणि आता तो खुण्याच्याही गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपी झालेला आहे. त्याच्या आदेशानं santosh deshmukh यांची हत्या झाली. ती सुदर्शन घुले आणि त्याच्या इतर पाच सहकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी अपहरण करून हत्या केली, असं हे प्रकरण पुढे आलं. आत्ता जे अटकेमध्ये सात आरोपी आहेत santosh deshmukh खून प्रकरणातले, हे बीडच्या जेलमध्ये म्हणजे तुरुंगात आहेत. आतापर्यंत त्यांना न्यायालयीन कोठडी आहे, अजूनही ती सुरू आहे. आणि एक आरोपी जो आहे आठवा, कृष्णा आंधळे, तो फरार आहे. अशी अटकळ बांधली जाते. तपास अधिकाऱ्यांचा असा दावा असतो की कृष्णा आंधळेंना शोधण्याचे सगळे प्रयत्न चाललेले आहेत. आत्ता माझ्या कानावर जी माहिती आली, कृष्णा आंधळे हा दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये फरार आहे आणि काही एस आय टीच्या टीम्स ह्या तशा त्याच्या शोधात गेलेल्या आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की अजूनही जे मोबाईल फोन्स सापडलेले आहेत त्याचा सी डी आर एकमेकांशी मॅच करणं चाललं आहे किंवा त्यातनं जो कॉल डिटेल्सचा रेकॉर्ड आहे तो नेमके कॉल्स कुठे गेले, कसे गेले, कोणत्या दरम्यान आले. मध्यंतरी आपल्याला आठवत असेल, पहिल्यांदा जेव्हा ॲडव्होकेट उज्ज्वल निकम जे विशेष सरकारी वकील आहेत ते ॲपियर झाले न्यायालयामध्ये बीडच्या, तेव्हा त्यांनी एक दावा असा केला की कृष्णा आंधळे हत्या करून फरार झाला. फरार असताना त्यांना तीन वेळा walmik karad आणि विष्णू चाटेशी फोनवरनं संपर्क साधलेला आहे. तर त्या अनुषंगानं सुद्धा तपास चालला आहे की आज ना उद्या कृष्णा आंधळे सापडला तर हे आठही आरोपी या सर्वांना एकमेकांच्या समोर बसवून त्यांची पी सी घ्यायची, म्हणजे काय, पोलीस कस्टडी घ्यायची आणि त्यांचं कस्टोडियल इंटरोगेशन करायचं, म्हणजे पोलीस कोठडीमध्ये त्यांची चौकशी करायची. तर त्यासाठी म्हणून हर्सुल या जेलमध्ये बीडच्या या सात पैकी सहा आरोपींना ठेवलेला आहे आणि सातवा जो आहे विष्णू चाटे हा लातूरच्या जेलमध्ये आहे. त्याला जाणीवपूर्वक तिकडं ठेवलं गेलेलं आहे, कारण walmik karad आणि विष्णू चाटेचा एक पंगा ना सुदर्शन घुलेबरोबर सुद्धा आहे, कारण त्या दोघांमध्ये आधीपासून अविश्वासाचं वातावरण खूप होतं आणि म्हणूनच walmik karad ती काळजी घेत होता की सुदर्शन घुले आणि विष्णू घुले यांच्यात आपसी वैर वाढू नये.
आता हे प्रकरण कसं झालेलं आहे गंभीर माहिती आहे की मला अजूनही आठवत आहे, आणि तुम्ही जर का त्यांची ट्विटर ट्रेल किंवा एक्सवरची ट्रेल जर का तुम्ही तपासली तर आमदार जितेंद्र आव्हाड हे वारंवार सांगतायत की हर्सुल जेलमध्ये वाल्मिक कराडची बडदास्त ठेवली जाते आहे. walmik karad हा त्याच्या अनेक साथीदार छोट्या मोठ्या गुन्ह्यात गुन्हे घडवून तो त्या हर्सुल जेलमध्ये आणतोय आणि तिथे स्वतःचं प्रस्थ निर्माण करतोय, जेणेकरून तिथे जे जेल प्रशासन आहे ते त्याची बडदास्त बडदास्त ठेवेल. त्याला ज्या ज्या गोष्टी पाहिजेत ते हे छोटे मोठे आरोपी म्हणून जेव्हा येतात तेव्हा त्यांच्या माध्यमातून त्याला ते मिळत आहेत. आता मी अनेक वेळा अशा बातम्या केल्या आहेत की आर्थर जेल सुद्धा यासाठी बदनाम होतं की एक रेड कार्डच लागलेलं असतं की तुम्हाला सिगरेट पाहिजे का, तुम्हाला हे पाहिजे का, तुम्हाला ते पाहिजे का, आणि मग तशी बडदास्त ही ठेवली जाते. वेळोवेळी जेलर अडचणीत येतात. जेल प्रशासन हे सगळं करून सुद्धा अनेक वेळा हाय प्रोफाईल आरोपी असतात, ते न्यायालयीन कोठडीमध्ये असतात, त्यांना काही पी सीमध्ये घेता येत नाही, ते बिनधास्त असतं न्यायालयीन कोठडीमध्ये. आता ही सगळी मंडळी आहेत या आठपैकी जे सात आरोपी आहेत त्यातले सहा हर्सुल जेल जे सॉरी बीडचं जे जेल आहे तिथं ते आहेत, ते न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत आणि तिथं ते बिनधास्त चाललेलं आहे. ते छान उठतात आणि जे जे काही नियमावली असते जेल प्रशासनाची, किती वाजता उठणे, काय करणे, कसं करणे, जेवणे, ओळीत म्हणजे जर रांगेत उभं राहणे, जेवण घेणे, चहा पिणे, आराम करणे वगैरे असल्या सगळ्या त्या गोष्टी चाललेल्या असतात. आत्ता बातमी कुठे तयार होते? एक तर माझा हा आक्षेप आहे टीव्ही मीडियाच्या माध्यमातून जेव्हा एखादी बातमी येते, एकानी पहिली बातमी चालवली की सगळे ती बातमी चालवतात आणि बातमीची टी आर पी कुठे आहे? सध्या टी आर पी आहे walmik karad, सुदर्शन घुले. आता या दोघांना मारहाण झाली, महादेव गीतेकडनं ती मारहाण झाली किंवा त्याच्या सहकाऱ्यांकडनं झाली अशी ती बातमी आलेली आहे. अंजली दमानिया ज्या आर टी ॲक्टिव्हिस्ट आहे, आता त्या म्हणतायत सामाजिक कार्यकर्त्या आहेत, त्या प्रसारमाध्यमांसमोर प्रतिक्रिया देतात आणि बातमी पुढे जाते आहे आणि मग बातमी ती न्यूजरीलमध्ये आली की तिचा बोभाटा फार होतोय. हे प्रकरण हे असं झालेलं आहे. यामध्ये खरंच जेल प्रशासन म्हणतंय, दावा करतंय की असं काही घडलेलं नाही, पण जी माहिती कानावरती येते, मी सुद्धा काहींशी बोललो, त्यानुसार सुदर्शन घुलेला मारहाण ही mahadev gite गटाकडनं झाली असं एक वर्जन आहे आणि त्याच mahadev गीतेकडनं गटाकडनं वाल्मिक कराडला दोन चापटी मारल्या गेल्या असंही वर्जन आहे. प्लस वाल्मिक कराडला शिवीगाळ केली गेली आणि म्हणून मग mahadev gite आणि त्याचे तीन साथीदार असे चौघांना पोलिसांनी हर्सुल या छत्रपती संभाजीनगरच्या तुरुंगामध्ये, कारागृहामध्ये पाठवलेला आहे. पण हे जे आहेत न्यायालयीन कोठडीतले santosh deshmukh खून प्रकरणातले सहा आरोपी आणि सातवा लातूरच्या जेलमध्ये विष्णू चाटे आहे, तर हे मात्र तिथेच आहेत. आता दुसरी थेरी जी आहे कोणती, की mahadev gite आणि त्याचे साथीदारांना तिथनं हलवलंय, कारण वाल्मिक कराडला असं वाटतंय किंवा वाटत होतं किंवा त्याची ती भीती आहे, त्यांनी ती व्यक्त केलेली आहे की त्याच्या जीवाला बबन गीते टोळीकडनं काही बरं वाईट होऊ शकतं. कारण जसं तू म्हणालास की बबन गीते आणि walmik karad यांच्यामधलं वैर इतकं गेलं की बापू आंधळे प्रकरणामध्ये वाल्मिक कराडनी बबन गीतेला अडकवलं असं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचंही म्हणणं आहे आणि बबन गीतेचाही आरोप आहे. आता बबन गीतेनं सुद्धा आज ही बातमी जेव्हा प्रसारित झाली तेव्हा फेसबुकवरती एक पोस्ट लिहिलेली आहे, त्यात बबन गीते असं म्हणतो, अंदर मरना या मारना सब माफ है. म्हणजे काय, मरना या मारना म्हणजे याचा अर्थ या बीडच्या जेलमध्ये walmik karad, सुदर्शन घुले यांच्याबरोबर बबन गीतेची जी माणसं आहेत, mahadev gite आणि इतर, यांची हातापाई झाली आहे, यांच्यामध्ये मारहाण झालेली आहे. आणि म्हणूनच बबन गीते जो जेलच्या बाहेर आहे, सध्या फरार आहे, बापू आंधळे खटल्यामध्ये तोही आरोपी आहे आणि तो फरार आहे, तो बाहेरून ही फेसबुक पोस्ट लिहितोय की असं घडलेलं आहे. एक प्रकारे तो सांगू पाहतोय की अंदर मारना या मरना सब माफ है. सांगायचं हे आहे की ही बातमी जेलमध्ये it's a very common practice. म्हणजे आर्थर रोड जेलमध्ये तर कित्येक घटना अशा घडलेल्या आहेत. म्हणजे बहुतेक गँगस्टर आर्थर रोड जेलमध्ये आर्थर रोड जेलमध्ये आता तरी बऱ्यापैकी कमी आहेत, कारण आता तळोजाचं जेलसुद्धा आलेलं आहे आणि जर का मुंबई हायकोर्टामध्ये पेशी असेल, सुनावणी असेल आणि आरोपीला आणायचं असेल तर अगदी तळोजावरनं सुद्धा अबू सालेम वगैरे अशा लोकांना आणलं जातं. आणि आर्थर रोड जेलमध्ये सुद्धा बहुतेक हाय प्रोफाईल केसेसचे सगळे आरोपी या आर्थर रोड जेलमध्ये असतात किंवा मुंबई हायकोर्टाशी संबंधित ज्यांना जेलवारी होते आणि मुंबई हायकोर्टात त्यांची पेशी आहे ते सगळे आर्थर रोड जेलमध्ये आहेत. आणि आर्थर रोड जेल हे महाराष्ट्रातलं तसं बघितलं गेलं तर मोठं जेल आहे. म्हणजे येरवडा असेल पुण्याचं, आर्थर रोड जेल असेल इथलं भायखळ्याचं, आणि आता नवीन झालंय ते खारघरच्या एक्सटेंडेड भागामध्ये तळोजा जेल. असे तीन जेल, नागपूर जेल आहे, नंतर अमरावतीचं मोठं जेल आहे, हे हर्सुल हे छत्रपती संभाजीनगरचं जेल मोठं आहे आणि नाशिकचं सुद्धा जेल हे मोठं आहे. तर इथे मोठमोठे कैदी हे आहेत, जसं की नागपूरला आपला हा आहे अरुण गवळी, तो कधी पॅरोलवर येतो, मग परत नागपूरला जातो. तर सांगायचं हे आहे की या बीडच्या जेलमध्ये walmik karad आणि त्याची टोळी जी अटकेत आलेले आहेत सात लोक, त्यातले सहा जण वाल्मिक कराडसह हे बीडच्या जेलमध्ये आहेत, विष्णू चाटे लातूरच्या जेलमध्ये आहे. आता याचे व्हर्जन्स हे वेगवेगळे आलेले आहेत आणि याच्या आधारे अंजली दमानिया असतील, सुरेश धस असतील, हे बोलतायत.
सुरेश धस काय म्हणाले आपण पाहूयात.
हे जो वाद झालेला आहे तो हा मुख्य दोन टोळ्यामध्ये, कारण या दोन टोळ्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे. एक जण चप्पल घालीत नव्हते आणि दुसरे जे आहे टोळीचे मालक त्यांनी दाढी ठेवलेली आहे. यांना संपल्याशिवाय मला दाढी काढायची नाही आणि यांनी चप्पल घालायची नाही. या दोन टोळ्यामधला हा वाद झालेला आहे. ते काही मारामारी फार मोठी झालेली नाही, थापडथोपडीची झाली. नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण धावाधावी मात्र सगळ्यांचीच एकामेकावरती झालती आणि थापडथोपड सुद्धा दोन्ही गटाची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक mahadev gite कोण आरोपी आहे, बापू आंधळे. आता मी काय त्याचं समर्थन करणार नाही. बापू आंधळेचं बिचाऱ्याचं सुद्धा हत्या व्हायला नको होती, अतिशय तरुण सरपंच होता तो. आणि हा जो आहे mahadev gite आरोपी, मला वाटतं त्यांनी फेसबुक व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या की मला कशा पद्धतीने गुंतवण्यात आलंय, मी या गुन्ह्यामध्ये नाही. आणि नंतर तो हजर झालाय का अटक झालाय हे बी मला माहित नाही, परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हाणामाऱ्या आज झालेल्या आहेत. बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकतं ना. बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की या आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे. हे जो
तर याविषयी अंजली दमानिया यांनी सुद्धा एक व्हिडिओ केला आहे आणि याविषयी त्या सुद्धा म्हणाल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की त्या बीडविषयी फार बोलत असतात आजकाल. हे प्रकरण समोर आलं तेव्हा त्यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या. ते काय म्हणाले पाहूया.
जेलमध्ये जे झालं ती फार मोठ्या प्रमाणात भांडणं जास्त झाली अशी माहिती मला मिळते आणि त्यात एक दोन चापट्या कराडला मारण्यात आल्या होत्या, पण मोठ्या प्रमाणात जी झाली ती आरडाओरड आणि भांडणं झाली आणि ती दोन गटांमध्ये झाली. आता याच्यावरनं आपल्याला हेच सिद्ध होतंय की ह्या ज्या टोळ्या होत्या वेगवेगळ्या आणि त्यांच्यातली टोकाची जी भांडणं होती ती आज स्पष्टपणे बाहेर येताना दिसत आहेत आणि कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेचा अभाव हा मोठ्या प्रमाणावर बीड जिल्ह्यात आहे हे याच्यातनं नक्कीच कळतंय. तर आताच्या घटकेला यांच्यावर सक्तीने कारवाई झाली पाहिजे, यापुढे अशा घटना घडू नये याची काळजी देखील सरकारने घेतली पाहिजे. मला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार जेलमध्ये जोरजोरात भांडणं झाली आहेत. कराडला देखील एक दोन चापट्या मारण्यात आल्या आहेत असं देखील ऐकलंय. पण मेनली जो जे झाले ती भांडणं झाली आहेत आणि अतिशय जोरात भांडणं झाली आहेत. त्याचं कारण कदाचित मला वाटतं टॉप टू जे आहेत जेलचे ते आज मुस्लिम असल्यामुळे कदाचित ईदमुळे आज आले नसतील, तर म्हणून ती संधी साधून ही सगळी भांडणं झाली. पण यातनं आपल्याला हेच दिसतंय की मोठ्या प्रमाणात ज्या टोळ्या होत्या त्यांची आपसातले टोकाचे वाद किती आहेत आणि आपण जे म्हणतो नेहमी की कायदा आणि सुव्यवस्था ही बीडसाठी नाहीच आहे, हे त्यातनं पुन्हा एकदा आपल्याला अधोरेखित होताना दिसतंय. तर मला असं वाटतंय.
तर तुम्ही पाहिलं की दमानी असतील, सुरेश धस असतील, यांनी चापटा मारल्या वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सांगितल्या आहेत. पण दुसरीकडे स्वतः mahadev gite म्हणतात की आम्हालाच मारहाण झाली. त्यामुळे mahadev gite हे मानत नाहीयेत की आम्ही मारलंय, आम्हालाच वाल्मिक कराडने मारले आणि इथून काढण्या म्हणजे काढून टाकले एक प्रकारे, की त्यांना आमची अडचण होते या जेलमध्ये, आम्हाला तिथून काढून टाकलंय. जितेंद्र आव्हाड सर याविषयी फार वेगळी थेरी मांडतात.
अगदी बरोबर. मी बीडमधल्या काहींशी बोललो तर त्यांनी जी माहिती दिली आहे ती ही की जेलमध्ये सोयीसुविधा देण्यावरनं आणि वाल्मिक कराडला बबन गीते, खास करून हा जो mahadev gite हा सुद्धा त्या जेलमध्ये आहे, यांच्याकडनं असं वाटतं की काही दगाफटका होईल का, जुनं वैर काढलं जाईल का?
हम्म.
कारण mahadev gite हा बबन गीतेला वाल्मिक कराडनी अडकवलेला आहे, यासाठी जास्त आक्रमक आहे आणि सगळेच एकमेकांना शिवीगाळ करतायत आणि सगळेच एकमेकांच्या विरोधात दंड थोपटून आहेत.
हम्म.
म्हणून पोलिसांनी ती काळजी घेतलेली दिसते आहे की mahadev gite आणि त्याचे इतर तीन साथीदार अशा चौघांना छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल जेलमध्ये पाठवलेलं आहे. जसं तू म्हणालास की आता थोड्या वेळापूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर एक पोस्ट आणलेली आहे आणि ती त्यांनी सविस्तर काही मुद्दे मांडलेले आहेत की बीडच्या जेलमध्ये काय झालंय आणि walmik karad, mahadev gite, बबन गीते या प्रकरणात काय आहे. जितेंद्र आव्हाड म्हणतायत, walmik karad याला स्पेशल सुविधा देताना mahadev gite यांच्यासह काही बंद्यांची अडचण तुरुंग प्रशासन आणि walmik karad याला होत होती, म्हणून गेल्या आठवडाभर mahadev gite आणि इतरांना त्रास देण्यात येत होता. आजचा वाद हा जाणीवपूर्वक walmik karad यानेच घडवून आणला आहे. वाल्मिकनं अनेक गुंडे अनेक गुंड छोट्या मोठ्या गुन्ह्यात जेलमध्ये बोलावून घेतले आहेत. जवळपास सत्तर ते ऐंशी वाल्मिकच्या टोळीचे गुन्हेगार बीड कारागृहात आहेत. सत्तर ते ऐंशी. गेल्या तीन दिवसांचे सीसीटीव्ही फुटेज तपासून दोषींवर कार्यवाही झाली पाहिजे. यापूर्वी धनंजय देशमुख यांच्या साडूची इतक्याच तत्परतेनं जेल बदली प्रशासनानं केली होती, जे खिंडकरच म्हणतोय ना, हां, म्हणजे जो वाल्मिकचा अडचणीचा त्याची जेल बदली हे सूत्र walmik karad आणि जेल प्रशासन राबवत आहे. walmik कराडला पुणे किंवा मुंबईच्या कारागृहात पाठवणे गरजेचे आहे असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. मी पुन्हा सांगतोय की walmik karad हा हाय प्रोफाईल आहे का? नक्कीच आहे. walmik karad santosh deshmukh प्रकरणामध्ये मुख्य आरोपी आहे. एवढंच नाही तर खुनाच्या खुनाचा गुन्हा जो आहे तो खंडणीच्या गुन्ह्यातून झाला आणि आता काही माहिती ही वेगळ्या पद्धतीची येते आहे. त्यावरती आज खरं तर एक रान उठलं होतं की एका महिलेचा मृतदेह कळंब इथे आढळला आणि ती महिला ही तीच महिला आहे की जिच्या माध्यमातून walmik karad हा santosh deshmukh यांना ब्लॅकमेल करणार होता किंवा अनैतिक संबंध आहे असं दाखवणार होता. आता यामध्ये जर का walmik karad त्या महिलेच्या माध्यमातून जर का santosh deshmukh याच्यासाठी प्लान बी आखून काही होता तर मग याचा अर्थ हे जे खुनाचं प्रकरण आहे याचे धागेदोरे किंवा याच्या एकूणच पार्श्वभूमी मोठी आहे. कारण एवढी जर का तयारी केली असेल, आज कळंबमध्ये जो मृतदेह ज्या महिलेचा सापडला आहे ती तीच महिला आहे हे अजून निश्चित नाही आहे. पोस्टमार्टमला मृतदेह दिलेला आहे, पण असं म्हणतात की ही दुसरी महिला आहे आणि ती जी महिला आहे जी बनावट नावं हे करून लोकांना ब्लॅकमेल करते तिच्यावरही काही केसेस आहेत. आता यामध्ये एक थेअरी जी पुढे आली आणि त्या संदर्भामध्ये सुरेश धस यांनी देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहून मुख्यमंत्र्यांना त्यात ती मागणी केली होती की ज्या दिवशी खून झाला santosh deshmukh यांचा आणि संध्याकाळी नऊ डिसेंबरला मृतदेह साडेसहाच्या सुमारास गावकऱ्यांना आढळला, तेव्हा तो जो मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला तेव्हा जे निलंबित पी एस आय आहेत राजेश पाटील हा तो मृतदेह घेऊन एक फाटा आहे, एक रस्ता केजकडे जातो, एक रस्ता आणखीन दुसरीकडे कुठेतरी जातो, एक कळंबकडे जातो, तर तिथून निलंबित P S I Rajesh Patil Santosh Deshmukh यांचा मृतदेह घेऊन कळंबला जात होते. पण मग काय झालं माहिती नाही, त्यांच्यावर दबाव आला की काय झालं की अरे आता त्याचं निधनच झालेलं आहे, आता कळंबला नेऊन काय फायदा, म्हणून मग केजला पोस्टमार्टमला आणा असं ते झालं आणि पोस्टमार्टमला मृतदेह उशिरा पोहोचला. आता प्रश्न इथं या निमित्तानं असा उपस्थित होतोय, मला काही मित्र जे माझे ज्यांना सूत्र म्हणतो, हल्ली अजित पवार सूत्र म्हटलं की टिंगल करतात म्हणून मी सूत्रांना मित्र म्हणणं सुरू केलेलं आहे. तर माझ्या मित्रांनी मला असं सांगितलेलं आहे की याचा तपास झाला पाहिजे, निलंबित P S I Rajesh Patil Santosh देशमुखांचा मृतदेह कळंबला का नेत होता? असं तर नाही ना की या महिलेला तिथे तिच्यासाठी जो प्लान बी ठेवला होता की तू santosh deshmukh यांच्यावर अनैतिक संबंधाचे आरोप करायचे आणि त्यांना अडकवायचं, म्हणजे कुठंतरी जी मारहाण झाली santosh deshmukh यांना यांना इतकंही मारायचं नाही की ते मरतील, आणि अर्धवट हाफ मर्डर अवस्थेमध्ये म्हणजे अर्धमेल्या अवस्थेमध्ये त्यांना कळंबला न्यायचं आणि तिथे ते तिकडे अडकलेले आहेत, त्या महिलेकडे आहेत असं करून त्यांना बदनाम करायचं, असा काही प्लान होता का? आणि तो फसला, कारण तीनशे पन्नासहून अधिक ठोके हे शरीरावरती होते पोस्टमार्टमच्या वेळेस santosh deshmukh यांच्या ठिकठिकाणी रक्त गोठलेलं होतं, म्हणजे ते ठोके रक्ताचे. तर त्यांचा मृतदेह मध्येच झाला कळंबला नेता नेता. आणि यामध्ये पी एस आय जो निलंबित आहे राजेश पाटील आहे का? आणि मग असं असेल तर हाच राजेश पाटील एकोणतीस नोव्हेंबरला विष्णू चाटेच्या कार्यालयात जेव्हा walmik karad, सुदर्शन घुले हे बाकीचे सगळे आले होते तिथे होता. म्हणजे संगनमतामध्ये कट रचून खून केला गेला असेल तर त्यात पी एस आय राजेश पाटील होता का, याची कल्पना केसचे तेव्हाचे in-charge police inspector Prashant Mahajan यांना होती का? आणि याची वरची कल्पना ही अविनाश बारगळ तत्कालीन बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना होती का? असे जे सवाल उपस्थित होत आहेत ना, म्हणून मग सह आरोपींची संख्या का वाढवली जात नाहीये? इथे फक्त santosh deshmukh यांचा खून ज्यांनी प्रत्यक्ष केला त्याचे व्हिडिओ आणि डिजिटल एव्हिडन्सेस आहेत, बाकीच्यांविषयी सगळा सीडीआरचा खेळ आहे. आता सीडीआरचा जो खेळ आहे, जर का पोलिसांच्याच तपासामध्ये लूपहोल्स राहिले तर सरकारी वकील म्हणून जे विशेष सरकारी वकील आलेले आहेत उज्ज्वल निकम, हे भक्कमपणे भक्कम पुराव्यांवरती किती युक्तिवाद करू शकतील की जेव्हा सह आरोपी वाढवले जात नाहीये, तपास वाढवला जात नाहीये. एकीकडे युक्तिवाद करताना आणि चार्जशीटमध्ये पोलीस म्हणतायत की खंडणीच्या गुन्ह्यातून खून झाला, तर मग खंडणीच्या तपास चौकशी ही वाढवली का जात नाहीये? आणि santosh deshmukh यांचा खून झालाय, ते अर्धमेल्या अवस्थेत त्यांना सोडलं गेलेलं आहे, तिथून मग त्यांचा मृतदेह घेऊन राजेश पाटील कळंबकडे का वळले होते, कळंबला जाऊन काय करणार होते? आणि हे महिलेचं प्रकरण जे आलेलं आहे की ती महिला कळंबची आहे आणि ती वाल्मिक कराडच्या सांगण्यावरनं santosh deshmukh यांना ब्लॅकमेल करणार होती अनैतिक संबंधांवरनं, मग तिच्यापर्यंत santosh deshmukh यांना नेता नेता त्यांचा मृत्यू झालाय का? मग हा कोणता कट आहे, एवढा मोठा कट आणि इतका वाईट कट मग तो रचला गेला असेल, त्यामध्ये पोलीस सुद्धा राजेश पाटील वगैरे इन्व्हॉल्व दिसत आहेत, तर walmik karad हा काही साधा सुद्धा नाहीये. आणि आता जसं जितेंद्र आव्हाड म्हणतायत त्यांच्या एक्सच्या पोस्टमध्ये सत्तर ते ऐंशी गुंड walmik karad स्वतः जेलमध्ये आल्यानंतर त्यांना आणलेले आहेत, छोटे मोठे गुन्हे करायला लावून त्यांना जेलमध्ये अटक करून आणलेला आहे आणि स्वतःची मोनोपली तो तिथं तयार करतोय. हे काय चाललंय? म्हणजे काल राज ठाकरे त्यांच्या भाषणामध्ये गुढीपाडव्याच्या मेळाव्याच्या जे काही बोलले की बीडमध्ये गुंड तयार होत आहेत राखेतून, हे पैशासाठी सगळं होत आहे, जातीयवाद वगैरे काही नाहीये, अर्थकारण आहे मुळाशी. म्हणून काही आणि एक थेअरी अशी आहे ज्यावरती आपण फार काही डिस्कस केलेलं नाहीये. एक थेअरी असं सुद्धा आहे की धनंजय मुंडे यांना सरकारमधल्याच काहींनी हे पटवून दिलंय की walmik karad हे नाकापेक्षा मोती जड आहे, चहापेक्षा केटली गरम झालेली आहे, वाल्मिक कराडला आता जास्त वाचवण्याचा प्रयत्न करू नये, वाल्मिक कराडने हे स्वतः कृत्य केलेलं आहे, त्याला ते भोगू द्या. पण walmik karad हा जेव्हा समर्पण त्यानं केलं एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला, तेव्हा तो काय म्हणाला की माझ्याकडं अटकपूर्व जामिनाचा अधिकार होता, पण मी तो वापरला नाही, मी शरण आलोय का तर माझ्यावरचा खंडणीचा गुन्हा खोटा आहे. त्याला तेव्हा कदाचित हा शब्द दिला गेलेला होता की तुला खंडणीच्याच गुन्ह्यात अकरा तारखेच्या एफ I R मध्येच आम्ही ठेवतोय, जो एफ I R एकोणतीस नोव्हेंबरच्या गुन्ह्याचा एफ I R आहे, जो अकरा तारखेला म्हणजे santosh deshmukh यांचा खून झाला नऊ डिसेंबरला, त्यानंतर अकरा डिसेंबरला तो दाखल करून तुला खंडणीच्याच गुन्ह्यात आम्ही ठेवू असं काय आश्वासन दिलं होतं का? तेव्हा walmik karad हा जर का उद्या न्यायालयात काही बोलला, आणखी काही बोलला, तर walmik karad विषयी काळजी खरंच सरकार आणि प्रशासनही घेतंय का वेगळ्या पद्धतीची? आणि walmik karad त्यातून सावध झालेला आहे की माझ्या जीवाला धोका आहे आणि म्हणून तुम्ही mahadev gite जो बबन गीते टोळीचा सदस्य आहे आणि इतर लोकांना माझ्यापासून दूर करा असं तो करतोय. म्हणजे वाल्मिक कराडला कुठेतरी वाटतंय त्याच्या जीवाला धोका आहे म्हणून तो त्याची लोक जेलमध्ये वाढवतोय. तो जेलमध्ये अटकेत आल्यापासून त्यांना सत्तर ते ऐंशी लोक जर का गुन्हेगार म्हणून अटक करून घेऊन स्वतःला ती लोक जेलमध्ये आली असतील बीडच्या, तर ही खूप मोठी बाब आहे. काय चाललंय काय बीडमध्ये? म्हणजे हे दिसतंय तेवढं सोपं नाही, यामध्ये सरकारची अब्रू जाते आहे, हे गृह खात्याच्या लक्षात येत नाहीये, हेही या निमित्तानं पुढे आलेलं आहे.
एकूणच बीडचं हे नवीन प्रकरण, नवीन वादविवाद याविषयी तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.